मंडळी, बारा जानेवारी म्हणजे एक आगळा वेगळा दिवस. विघ्नहर परिवाराचं युवा नेतृत्व.
लेण्याद्री अन ओझरचा आशीर्वाद शिरावर.
प्रत्येकाची अडचण कशी सोडवायची हे कायम त्यांनी पाहिजे. आता सुद्धा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जे चर्चासत्र चाललंय, खरं म्हणजे मुद्दाम ऑनलाईन आहे का नाही मला माहित नाही, परंतु मुद्दाम ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की नवी टेक्नॉलॉजी जगात काय, हे जगातलं आपल्या देशात यावं, देशात महाराष्ट्रात यावं, आपल्या आपल्याकडे यावं, याकरता पवार साहेबांचं नेतृत्व वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ज्या पद्धतीने काम करतंय, खरं सांगतो त्यामध्ये देशामध्ये तोड नाही, अशा प्रकारचं काम त्यांचं कायम चाललेलं असतं. एखादं व्यक्तिमत्व कसं सत्यशील यांनी केलेलं आहे असं म्हणून ते वावगं ठरणार नाही. या निमित्ताने खूप शुभेच्छा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आपल्या सर्वांना मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो, मानतो. मी आदरणीय पवार साहेबांचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.